चोपडा शहरातील परदेशी गल्लीतील इच्छेश्वर महादेव मंदिराच्या प्राणप्रतिष्ठान आणि जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त भव्य मिरवणूक आज काढण्यात आली. मिरवणुकीला प्रारंभ झालाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून वाजत गाजत ही मिरवणूक काढण्यात आली. रॅलीमध्ये महिलांच्या डोक्यावर कलश धरून मोठ्या उत्साहात, आनंदात नृत्य करताना त्या दिसल्या. इच्छेश्वर महादेव मंदिराचे प्राणप्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त काढलेल्या भव्य मिरवणुकीला छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून प्रारंभ होऊन मेन रोडनं परदेशी गल्लीपर्यंत आणण्यात आली. 24 नोव्हेंबर ते 28 नोव्हेंबरपर्यंत विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय.
हर हर महादेव. आज आम्हाला गर्वाने सांगू इच्छितो की इच्छेश्वर महादेव मंदिर, परदेशी गल्ली याच्यात जीर्णोद्धार आपला पूर्ण झालेला आहे आणि आपल्या 24पासून तर 28पर्यंत कार्यक्रम आहे. मी सर्व भाविकांना, सर्व हिंदू बांधवांना विनंती करेल, या कार्यक्रमाला सर्वांनी सहभाग बनवावा, सर्वांनी लाभ घ्यावा आणि महादेव भगवानचे आशीर्वाद घ्यावे असे मी जनतेला आवाहन करतो.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.